चुकीच्या गोष्टींना पाठीशी घालण्याचं काम होत असेल तर होऊ नये, अजितदादा प्रकरणावर रोहित पाटील यांचा घणाघात. करमाळा पोलीस अधिकारी अजितदादा प्रकरणात आमदार रोहित पाटील यांनी थेट बोलणं टाळलं असलं तरी चुकीचं उत्खनन होत असेल तर त्याला पाठीशी घालण्याचं काम होत असेल तर ते होऊ नये असं मत आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केले. अजितदादा प्रकरणात व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबाबत दोन्ही बाजूंनी माहिती घेऊन बोलू असं मत व्यक्त करत चुकीचं होत असेल तर ते होऊ नये असं मत SANGLI तील एका आंदोलनात ते प्रतिक्रिया दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी त्यांचे क्लिप व्हायरल होतीये आणि त्या संदर्भामध्ये त्या घटनेची पूर्ण माहिती ही दोन्ही बाजूंकडून वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितली जाते. मी त्या संदर्भाची पूर्ण माहिती घेऊन आपल्याला त्या प्र घटनेच्या संदर्भामध्ये सांगेन. पण एखादी चुकीची गोष्ट होत असेल, जर खनिजाचं उत्खनन होत असेल आणि एक बाजू जे ऐकायला मिळते की चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालण्याचं जर काम होत असेल तर ते होऊ नये. कायद्यामध्ये ज्या गोष्टींची अंमलबजावणी आहे त्याच गोष्टी अंमलबजावणी त्याच गोष्टींची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असला नाही पाहिजे असं आम्हाला सर्वांना वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.